अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, तर बेसिकली आजचा जो मी व्हिडिओ बनवतो आहे, जे सिडकोचा मी दोन दिवसापूर्वी किंवा एक एक दिवसापूर्वी कालच जो व्हिडिओ टाकलेला त्याच्याशीच रिलेटेड आहे किंवा त्याच्याशीच संबंधित आहे. कारण भरपूर अ, एक दोन युजरनी कमेंट केलेली की अ, तुम्ही मराठीतच बोला, इंग्लिशमध्ये बोलू नका. माईट बी हां, तर कधीकधी थोडे थोडे इंग्लिश वर्ड्स निघतात. आणि एक दोन युजर्सने अशीसुद्धा कमेंट केलेली की तुम्हालाच डिटेल माहिती नाही, तुम्ही काही सांगताय करून. सो मी डिटेल्स प्रॉपरली दिलेल्या. मी इवन मे बी त्यांना ते कळालं नसेल की book my cidco home म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देणार आहेत. सो हीच गोष्ट होती करून, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आत्ताच्या आलेल्या अपडेटनुसार असंसुद्धा आहे की अ, मी काही म्हणजे असं प्रिडिक्ट नाही करत आहे. जेव्हा एक तारखेला नोटिफिकेशन येईल तेव्हा आपल्याला कळेलच की एक्झॅक्टली काय आहे काय नाही ते करू. बट माईट बी असं अ, म्हणजे असं सुद्धा होऊ शकतं की दोन फेजेसमध्ये येऊ शकतात. हं? आणि अ, ज्या लोकेशन सांगितलेल्या आहेत त्या लोकेशनसुद्धा वाढू शकतात. अ, तर ह्या पॉसिबिलिटीज आहेत. तर बट पण अ, म्हणजे माझं म- बोलणं फक्त एवढंच आहे की कोणालाही काळजी करण्याची काही गरज नाही आहे. फेजेसमध्ये म्हणजे पार्ट पार्टमध्ये जरी निघाल्या तरी त्या लवकरच निघणार आहेत. लोकेशन वाईज ज्या मी सांगितल्या तशाच असतील. माईट बी अजून दोन दोन तीन तीन चार लोकेशन अजून ॲड होतील. अ, त्याच्यामध्ये मानसरोवर असेल, कळंबोली असेल, तर या लोकेशनसुद्धा ॲड होतील. अ, तर याच डिटेल मला द्यायच्या होत्या. आणि पर्टिक्युलरली मी माझ्या इंस्टाग्रामच्या डिटेल्ससुद्धा दिलेल्या आहेत तिथे. जर कोणाला काही डाऊट असेल, काही वाटत असेल तर ते नक्की मला तिथे कॉन्टॅक्ट करू शकतात. अ, जशा प्रकारे मी पहिलंसुद्धा सांगितलं आहे की कोणीही कॉन्टॅक्ट केला तर मी त्याला कमेंट तर मी करतोच करतो. बट जर मला तिथे काही कमेंट नाही करता येत असेल किंवा मला डिटेल्स प्रॉपरली नाही देता येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती नक्की डी एम करा. ज्यासुद्धा डिटेल्स तुम्हाला हव्या आहेत, ज्या पण रिलेटेड आहेत, रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय पुढचा प्रोसेस असेल, ते एक तारखेला आल्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट आहे ती मी डिटेलमध्ये तुम्हाला समजावेन. बट पण असं पण आहे की काही गोष्टी एक्सप्लेन करताना फास्ट फास्ट होतात. सो त्याच्यामुळे फक्त मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतो आहे की ज्यांना कोणाला अशी अंडरस्टँडिंग नसेल होत किंवा अ, ज्यांना कोणाला असं वाटत असेल की बाबा आम्हाला नाही कळत आहे, तुम्ही कमेंट करा, मी सांगेन. मी माझ्या गोष्टी ज्या आहेत त्या एक्सप्लेन मी तुम्हाला अ, सांगण्याचा प्रयत्न करेन प्रॉपरली.
पण जरी जर कोणाला समजत नसेल तर ते मला मेसेज करू शकतात इंस्टाग्रामवरती. माझ्या डिटेल्स सगळ्या नोटिफिकेशन डि डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही जाऊन बघू शकता. इन केस जर म्हणजे ज्यांच्याकडे नाही आहे इंस्टाग्राम किंवा अजून ह्या सुविधा नाही आहेत किंवा ज्यांना नाही माहिती आहेत तर त्यांनी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यांना हवं तर मग मी माझ्या मोबाईलच्या डिटेल्ससुद्धा देईन. मी तुम्हाला कॉलवरती पण सुद्धा एक्सप्लेन करेन ज्यांना नाही समजत आहे करून. ठीक आहे, तर फक्त यासाठीच आहे हा व्हिडिओ की अजून काही मॉडिफिकेशन होत आहेत. मला उगाच ते मॉडिफिकेशन सांगायचे नाहीत कारण मी कन्फर्म नाही आहे अजून त्यापर्यंत. हां, पण फेजेसमध्ये बोलतायत, आपल्याला एक तारखेला नक्की समजेल की फेजेसमध्ये येणार आहे की नाही येणार आहे. सो एक तारखेपर्यंत वाट बघा. आणि याच वीकपासून जर मला पॉसिबल झालं तर मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट्स दाखवणार आहे विथ लोकेशन, कुठली लोकेशन आहे, कसं आहे, कसं जायचं आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा एक डिटेल. आणि मोस्टली तर मी बहुतेक तरी मी ते दोन तारखेच्या अगोदरच अपलोड करणार आहे, म्हणजे जे काही युजर्स आहेत, जे काही वाट बघतायत त्यांनासुद्धा कळेल की कोणत्या लोकेशनवरती कसं काय आहे ते कळेल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला काही डिटेल्स भेटल्या असतील, तुम्हाला काही नॉलेज भेटलं असेल या व्हिडिओतून, तर चॅनलला नक्की subscribe करा. हीच माझी एक रिक्वेस्ट असते की चॅनलला subscribe करा, कारण रेग्युलराईज व्हिडिओ बनवतो आहे आणि आता इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग्स जे आहेत किंवा इन्फॉ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत, ज्या ज्याच्यामुळे समोरच्याला जी एक नॉलेज किंवा त्यांना जिथे प्रॉब्लेम होतो अंडरस्टँडिंगचा की आम्हाला हे फॉर्म भरणं कळत नाही किंवा अजून जी पण काही गोष्ट असेल तर ती मी माझ्या व्हिडिओ थ्रू किंवा या व्हिडिओज थ्रू तुम्हाला भेटते. तर चॅनलला नक्की subscribe करा आणि नोटिफिकेशन बेल आयकन जो आहे तो ऑन करून ठेवा. जेव्हा पण काही माझे नवीन व्हिडिओज अपलोड होतील तर ते तुम्हाला डायरेक्टली तुमच्या फीडमध्ये येतील आणि तुम्ही ते बघू शकता. सो जेवढ्या लवकर तुम्ही बघाल तेवढ्या लवकर तुम्हाला डिटेल भेटेल आणि तुमचे जे काही तुम्हाला समजत नसेल, तुमचे डाऊट्स असतील, सॉरी माझं इंग्लिश बाहेर पडतं बट ठीक आहे, ज्या काही तुमच्या गोष्टी असतील ज्या तुम्हाला समजत नसतील त्या तुम्ही मला लगेच मेसेज करू शकता कमेंट बॉक्समध्ये, त्या मी लगेच रिझॉल्व करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.